नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच जानेवारी सायंकाळ आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यात कुठे पावसाची शक्यता आहे, कुठे ढग किंवा कुठे धुके राहतील त्याबाबतचा अंदाज. सर्वात प्रथम जर आत्ताचे सिस्टीम्स ज्या पाहिल्या तर साधारणतः उत्तर प्रदेशच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती आहे आणि त्यातून एक कमी पट्टा मध्य प्रदेश होत महाराष्ट्राच्या पश्चिम विदर्भापासून उत्तर मराठवाड्यापासून दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत असा विस्तारलेला आहे. आणि याच्या आसपास काय होतं, या ठिकाणी येणारे कोरडं किंवा थोडेसे थंड असे वारे येत आहेत. अरबी समुद्रानंतर मग सॉरी अरबी समुद्रातले पण थोडेफार काही बा बाष्पयुक्त वारे येत आहेत आणि मग नंतर बंगालच्या उपसागरातील सुद्धा बाष्पयुक्त वारे येत आहेत. तर यांच्या प्रभावाने तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्राच्या दक्षिण भागांतून अशा प्रकारे जिथून जिथून कमी दाबाचा पट्टा गेला आहे तिथपर्यंत अशा पावसाचे ढग विकसित झालेले आहेत आणि त्यामुळे राज्यात पाऊस पण पावसाची शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर आठ तारखेच्या आसपास एक वेस्टर्न डिस्टर्बन्स येईल, त्यामुळे सुद्धा पुन्हा एकदा एक या ठिकाणी हवेचं जुळ क्षेत्र जे असेल अशा प्रकारे राज्याच्या मध्य महाराष्ट्राच्या विभागातून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस राज्याच्या मध्य महाराष्ट्र विभागात खास करून ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील, सोबतच धुक्याची शक्यताही राहील. आपण डिटेल पाहूयाच. सध्या जर आपण पाहिलं की महाराष्ट्राला जवळून पाहिलं तर पावसाचे ढग बुलढाण्याचे भाग आहेत. आजही बुलढाण्याचे जे बुलढाणा जिल्ह्यात पावसाचे ढग आहेत. अमरावतीच्या अचलपूरच्या आसपासचे भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. यानंतर परभणीच्या अति उत्तरेकडील भाग आहेत, थोडंसं जालन्याचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचा पैठणच्या आसपासचा भाग आहे. त्यानंतर नगरमधील काय भाग आहेत, पुण्याचे काय भाग आहेत, खास करून फलटणपासून सातारच्या फलटण नांदलपासून ते इकडे बारामतीपर्यंत नवीन ढग विकसित होतोय आणि त्यामुळे बारामतीच्या आसपास आज रात्री पावसाची शक्यता आहे. जामखेडकडे सुद्धा हा पाऊस होऊ सरकू शकतो आणि त्याच व्यतिरिक्त इकडे सात कराडच्या भागाच्या आसपास हलका पावसाचा ढग आहेत किंवा इकडे कोल्हापूरचे छोटे छोटे ढग आहेत. त्यामुळे सांगलीच्या आधी पश्चिम भाग, कराड कराडच्या आसपासचे भाग किंवा कोल्हापूरच्या एका दुसऱ्या भागामध्ये सुद्धा ढगाळ हवामानासह हलकासा पाऊस आज रात्री होऊ शकतो. या व्यतिरिक्त रात्रीचा पाऊस सांगितला आपण बारामतीच्या आसपास, त्यानंतर त्या लागून असलेले इकडे उत्तरेकडील सोलापूरचे भाग असतील, त्यानंतर इकडे कर्जत जामखेडचा भाग आहे, बीडमधील काय भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर जालन्यातील काय भाग आहेत, परभणीचे काय भाग आहेत, त्यासोबत त्या लागून असलेले हिंगोलीचे पश्चिमेकडील भाग, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगावचे पूर्वेकडील भाग या पट्ट्यात आज रात्री पावसाची शक्यता राहील. हा पाऊस तीव्र नसेल, हलका मध्यम अशा प्रकारच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर उद्याचा जो अंदाज आहे त्यामध्ये प्रथमतः आपण धुक्याची शक्यता पाहिली तर सकाळ सकाळी बीड, जालना, धाराशिव, परभणी, हिंगोली, वाशिम याच्या आसपास काही प्रमाणात धुके पाहायला मिळू शकतात. रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा इकडे पाल ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपासही काही प्रमाणात धुक्यांची शक्यता राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नंदुरबार, धुळे या ठिकाणी एखाद्या ठिकाणी हलकंसं धुकं राहील.
त्यानंतर अकोला, अमरावतीचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा उत्तरेकडील भाग मध्यम ते तीव्र अशा प्रकारे धुके या ठिकाणी पाहायला मिळतील. पावसाचा जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या पाऊस हा धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरचे पश्चिम भाग, बीड पश्चिम भाग, जालना पश्चिम भाग, बुलढाणाचे काय भाग असतील आणि जळगाव हा जो काय पट्टा असेल या पट्ट्यामध्ये किंवा अकोल्याचे उत्तरेकडील भाग आले तेथील थोड्याफार प्रमाणात ढगाळ हवामान राहील म्हणजे आणि काही ठिकाणी हलका किंवा एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. खूप मुसळधार पावसाची सध्या तरी शक्यता नाही, हलकासाच पाऊस असेल आणि व्याप्तीसुद्धा ही फक्त कुठे कुठे तरी जसे आजही पा पाहिलं असेल कमदाचा पट्टा असू नये, फक्त ज्या ठिकाणी तो कमदाचा पट्टा गेला त्याच्या आसपासच ढग निर्मिती जास्त करून पाहायला मिळते आणि त्याच्या आसपासच पाऊस जास्त करून आहे. तसंच उद्यासुद्धा जसं जोड क्षेत्र असेल हवेचं, जसं मध्य महाराष्ट्राच्या आसपास येईल तर मध्य महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान असं कुठे कुठे तरीच ज्या ठिकाणून तो कमदाच्या पट्ट्याची लाईन जाईल त्या ठिकाणी पावसाचे ढग विकसित होतील. बाकी या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग आणि गोवा बेळगावच्या आसपासही हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. खास करून सिंधुदुर्ग गोव्याच्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता थोडीशी जास्त आहे. बाकी हा झाला आपला अंदाज. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नगर, पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. साताऱ्यामध्ये हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. यानंतर सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच इकडे बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने किंवा इकडे धुळेमध्ये सुद्धा हवामान विभागाने हलक्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. बदल झाला तर उद्या सकाळचा शॉर्ट व्हिडिओ असतो आपला, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळवू. दररोज व्हिडिओ पाहिजे असते तर लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.